तर स्वागत आहे शेतकरी मित्रांनो manish khare YouTube चॅनलवर. हा आपला कपाशीचा प्लॉट आहे आणि कपाशी लागवड केली असेल तर आपल्या कपाशीला पहिलं खत नियोजन किती दिवसांनी आणि कुठलं खत दिलं पाहिजे, तसंच पहिला स्प्रे म्हणजे पहिली फवारणी आपण कुठली कोणतं घटक आणि केव्हा करायला पाहिजे हे आज आपण सविस्तर पाहणार आहोत. कारण की बरेच जणांना माहिती नसते, त्याच्यामुळे हे हा व्हिडिओ बनवत आहे. कारण की आपला हा प्लॉट 5 बाय 1 या अंतरावर आहे आणि आपण 5 बाय 1 हे खूप मोठं अंतर घेतलं, कारण की झाडाला जेवढं हवा खेळती राहील तेवढं चांगलं राहील. तर पहिलं खत नियोजन हे आपण केव्हा करायला पाहिजे, ठीक आहे, तर आणि कशासाठी कोणतं, तर पहिलं खत नियोजन आपल्याला समजा 25 ते 28 दिवसाच्या आतमध्ये किंवा 30 दिवसाच्या आतमध्ये सुद्धा करू शकतो, ठीक आहे. जर आपलं चांगली भारीची जमीन असेल तर आपण 30 दिवसाच्या आत म्हणजे 28-30 दिवसापर्यंत, हलके असेल तर 25 दिवसापर्यंतसुद्धा आपलं पहिलं खत नियोजन करू शकतो. आणि पहिलं खत नियोजन करायचं तर ते नेमकं कुठलं करायचं, कारण की आपल्याला जो काही आपला कपाशीचा प्लॉट आहे हा कपाशीचा एकदम वाढू नये, ठीक आहे. आपल्या कपाशीला जास्तीत जास्त फांद्या कशा लागेल, फुटवे कसे निघेल यासाठी आपल्याला खत नियोजन करायचं आहे. आणि जास्तीत जास्त फांद्या लागण्यासाठी आणि फुटवे फुटण्यासाठी आपल्याला असं खत टाकायचं ज्याच्यामध्ये नत्राचं प्रमाण कमी आहे. आणि नत्राचं प्रमाण कुठल्या खतामध्ये आहे, तर नत्राचं प्रमाण सर्वात कमी म्हणजे 10-26-26मध्ये, म्हणजे 10%च नत्र आहे, ठीक आहे, 26% पोटॅश आहे, ठीक आहे. तर ज्याच्यामध्ये पोटॅशचं प्रमाण जास्त आणि नत्र कमी आहे असं आपल्याला खत देणं गरजेचं आहे, जेणेकरून भरपूर प्रमाणात फुटवे येईल आणि झाडा म्हणजे कसं ब्रांचिंग होईल. आणि आपण जर या ठिकाणी जर दुसरं 10-26-26च्या व्यतिरिक्त कोणी DAP देतात, 20-20-0-13सुद्धा देतात, कोणी कोणी 15-15, याचे ज्याच्यामध्ये नत्र जास्त आहे त्याच्यामुळे काय होणार आहे, हे झाड अतिरिक्त वाढ होणार, ज्याला फांद्या फुटायच्या आहे, ज्याला ब्रँचिंग लागायचे आहे. आता जसं हे छोटं झाड आहे, जसं मोठं होईल त्याला फुटवे फुटणं गरजेचं आहे ना, आणि याला फुटवे फुटले पाहिजे. तर आपण जर नत्रयुक्त खत दिलं तर हे फुटवे फुटायच्या ठिकाणी असं वाढ घेईल, नंतर फुटवे निघणं जाईल, म्हणजे फुटव्याचं सुद्धा अंतर वाढत जाईल. त्यासाठी आपल्याला ज्याच्यामध्ये नत्र कमी आहे अशा खताचा आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे, म्हणजेच 10-26-26 आपल्याला वापरायचं आहे, ठीक आहे. आणि पहिली फवारणी समजा तर आपण ज्या वेळेस आपलं खत नियोजन होईल, आपण समजा 25 दिवसाचा कालावधी पकडू किंवा 30 दिवसाचा, ज्या टायमामध्ये आपलं खत नियोजन होईल ते खत दिल्याच्या बाद आपण 2 किंवा 3 दिवसाच्या अंतराने आपल्याला फवारणी करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला फवारणीमध्ये घ्यायचा आहे इमिडाक्लोप्राइड हे घटक, ठीक आहे. बाकी कुठलंही घटक त्याच्यामध्ये घ्यायची आवश्यकता नाही, कारण की आपला कपाशी प्लॉट हा लहान आहे आणि अशा अवस्थेमध्ये आपल्याला कपाशीला बाकी कायचीच आवश्यकता आहे नाही, बुरशीनाशकाची नाही तर हुमिक ॲसिडची सुद्धा नाही. झाड जसं मोठं होत जाईल त्याच पद्धतीने त्याच्या मुळ्याचा विकास होत जाईल. आपण खत दिल्याच्या बाद त्याला लागू होणार आहे तर त्याचा मुळ्याचा विकास, झाडांचा सर्वांगीण विकास होणार आहे. त्याच्यामुळे कुठलंही हुमिक ॲसिड वगैरे देण्याचं काही खर्च करण्यापेक्षा आपल्याला फक्त प्लेन इमिडाक्लोप्राईड मारायचा आहे. विनाकारण खर्च करण्यात काही मजा नाही. त्याच्यामुळे हेच घटक आणि कमी खर्चात आपलं नियोजन जर केलं तर आपल्याला निश्चित उत्पन्न जास्त येतं. आणि आपलं एकच धोरण आहे, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न आपल्याला कसं मिळेल, हेच एक आपलं हे आहे. तर त्या हिशोबानं आपण जर अशा पद्धतीने नियोजन केलं, निश्चितच चांगल्या पद्धतीनं आपलं नियोजन होईल आणि प्लॉटसुद्धा चांगला डेव्हलप होईल. आता हे आपलं उद्याच्याला डवरणी राहील, समजा पाऊस जर नाही आला तर. आणि त्यानंतर आपलं खत नियोजन, तसंच पहिली फवारणी, समोरासमोर जे येणारे रोग म्हणा किंवा माहिती समजा फवारणीचं, हे आपण सर्व व्हिडिओच्या माध्यमातून सर्व आपल्या प्लॉटवर जे आपण करणार आहे ते सर्वच आपण सांगण्याचा एक प्रयत्न करू. तुम्ही त्या पद्धतीनं करू शकता किंवा तुमच्या वैयक्तिक जे पद्धत आहे त्या पद्धतीनं सुद्धा तुम्ही करू शकता. शेवटी अनुभवानुसार करा. मी माझ्या अनुभवानुसार करतो, माझा अनुभव मी सांगण्याचा एक प्रयत्न केला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काय योग्य वाटते ते तुमचा निर्णय राहील. मी एक चांगली माहिती देण्याचा एक शेतकरी असल्याकारणाने मी देण्याचा एक प्रयत्न करत आहो. तर मित्रांनो, एवढंच थांबतो. धन्यवाद. एक हे ठराविक एक माहिती सांगायची होती म्हणून हा एक व्हिडिओ बनवला आहे. धन्यवाद.